हां. जख अ, घटनेचं नेमकं कारण आता हे तपासात निष्पन्न होईल. आज याचा जुना वाद आहे, जुना यांनी आपसात एकमेकावर अ, त्यांच्या असॉल्ट करणं, मारामारी करणं हा प्रकार आहे सुरू. आज नेमकं काय झालं हे काही सांगता येणार नाही, तो तपासाचा भाग आहे. पण अ, कावडच्या संबंधानं काहीतरी यांचं अ, आपसामध्ये अ, चर्चा होती की कावडच्या संबंधानं काही वर्गणी म्हणा किंवा काही म्हणा, याच्यातून काहीतरी वाद झालेला आहे. तर त्यांनी चाकू तलवारने एकामेकावर हल्ला केला आहे. आठ जण जखमी आहेत, त्यातला एक गंभीर आहे, पाच एका बाजूचे आहेत आणि तीन एका बाजूचे आहेत. फायर आर्मचा तिथं फक्त जिवंत दोन राऊंड आणि एक काडतूस अ, खाली केस असं मिळालेलं आहे. अ, पण फायर आर्मची इंजुरी कुठं अजून निष्पन्न झालेली नाही आहे. फायर आर्मनी काही इंजुरी झालेली आहे म्हणून अशी निष्पन्न नाही आहे. तर आता सध्या त्यांच्यावर जखमीवर उपचार सुरू आहे आणि परिस्थिती आता नियंत्रणात आहे पोलिसांच्या.
जखमी जखमींना अटक म्हणजे जखमींमध्ये कोण आहे?
बंदोबस्त. नाही, जखमींमध्ये कोण आहे आता ते तिथं नेमके आता ते कोण कोण आहेत?
आकाश गवळी आणि सतीश वानखेडेचे दोन ग्रुप.
आ- हा, आकाश गवईच्या गटाचे काही आहेत आणि काही सतीश वानखेडेचे आहेत. तर नेमकी नावं निष्पन्न म्हणजे दिसून आता येतीलच, आल्यानंतर आपण सांगू.
आता काय?
नाही, अद्यापर्यंत नाही, पण चालू आहे आता अटकसाठी आमची.
जे ॲडमिट आहे तेच अटक.